विषय आहे समता महिला बचत गट बदलापूर यांच्याकडून वांगणी येथे मौनी बाबा विद्यालय शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार या योजनेत केलेल्या घोटाळ्यासाठी सखोल चौकशीसाठी आमरण उपोषणाला बसले असता ठाणे जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी यांनी त्यांची दखल घेऊन शाळेतील घोटाळ्याशी संबंधितावर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर करण्याचे आदेश दिले असता अजूनही एफ आय आर झाली नाही. त्यासाठी मही मनीषा ताई पोळ पाठपुरावा करण्यासाठी तहसीलदार कार्यालय अंबरनाथ पश्चिम गट शिक्षण अधिकारी यांच्याशी स्वतः संवाद साधला असता त्यांची प्रतिक्रिया काय होती, आपण स्वतः मनीषा ताई पोळ यांकडून जाणून घेऊया. SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. मी साबीर शेख, अंबरनाथ पश्चिम तहसील कार्यालयामध्ये मला इथं मनीषा ताई पोळ यांनी इथे बोलवलं आहे. इथं काही कारणास्तव त्यांनी बोलवलं आहे. ते काही गट शिक्षण अधिकारी यांना भेटायला आलेल्या काही कारणास्तव. तर त्यांचं काय कारण होतं आणि त्यांनी आपल्याला कशाला इथं बोलवलं आहे आपण त्यांना विचारूया. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव मनीषा राजेश पोळ.
आपण इथे कशाला आलाय?
आपल्याला माहितीच असेल की गेल्या महिन्यामध्ये मी दोन तारीख ते सात तारीख पर्यंत इथेच पंचायत समितीच्या समोर आमरण उपोषण केलं होतं, मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेच्या विरोधात. या शाळेने मोठ्या प्रमाणामध्ये मुलांच्या पोषण आहारामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विरोधात मी या शाळेच्या विरोधात आंदोलन केलं होतं. तर त्याच्यावर आपले जे शिक्षण अधिकारी आहेत बाळासाहेब राक्षे, या शिक्षण अधिकाऱ्यांनी एक समिती नेमली होती. त्या समितीमध्ये पंचायत समितीचे पोतेकर, त्याच्यानंतर नीलम पाटील आणि जतकर सर आणि अजून एक असे चार जणांची समिती नेमली होती. या समितीला त्यांनी असं सांगितलं होतं की ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर तुम्ही कारवाई करा. तर आज एक महिना होऊन गेला या चौकशीचं हे होऊन चौकशी झालेली आहे. चौकशीचा अहवाल जिल्हा परिषदला दिलेला आहे आणि जिल्हा परिषदवरून एकोणतीस तारखेला एक लेटर इश्यू झालेला आहे की संबंधित शाळा ही दोषी असून शाळेच्या प्रिन्सिपलवर तुम्ही एफ आय आर दाखल करा. आज ह्या पत्राला निघून पण नऊ दिवस झालेले आहेत, पण अजूनही इथून पंचायत समितीमधून शाळेवर कुठलीही कारवाई नाही. तर त्याचं मला पत्र हे मला काल मिळालं. ऍक्च्युली थोडंसं माझं हेच की मी ईमेल मी माझा चेक केला नव्हता, मला ईमेलला पत्र मिळालेलं आहे आणि काल पण मला ही पत्र मिळालेली आहे
एक मिनिट, ते पत्र किती तारखेला भेटलंय?
एकोणतीस तारखेला
तुमच्या हाती किती तारखेला लागलं?
मला काल मिळालं.
अच्छा, तुम्हाला पत्र ईमेलद्वारे भेटलं की डायरेक्ट तुम्हाला पोस्टाने किंवा मोबाईल मधून कसं भेटलं?
मला ईमेलद्वारे पण मिळालेलं आहे आणि मला व्हॉट्सअपद्वारे पण मिळालेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे?
मला दोन पत्र मिळालेली आहेत. एक पत्र जे आहे, जे मी माहितीच्या अधिकारामध्ये मी ही माहिती मागवली होती की या शाळेमध्ये अजूनपर्यंत म्हणजे ह्या प्रकरणाच्या संदर्भात काय काय कागदपत्र म्हणजे व्यवहार झालेला आहे, कागदपत्रांचा पत्रव्यवहार जो काय झालेला आहे त्याची मला संपूर्ण माहिती द्यावी. आणि दुसरं म्हणजे की बाबा ह्या प्रकरणाचं काय झालेलं आहे, तुम्ही शाळेवर कारवाई का नाही करत आहे. तर अशी दोन पत्र त्यांची मला आलेली आहेत. एक पत्र असं होतं की त्यांनी पंचायत समितीला सांगितलेलं आहे की ह्यांनी जो आरटीआय टाकलेला आहे त्या संदर्भातले सगळे कागदपत्र ह्यांना सुपूर्द करा. आणि दुसरं असं पत्र होतं की शाळा आणि शाळेची प्रिन्सिपल ह्याच्यामध्ये दोषी आढळून येत आहे, तर तुम्ही शाळेच्या प्रिन्सिपलवर एफ आय आर दाखल करा.
म्हणजे एफ आय आर करण्याचे आदेश राक्षे साहेबांनी गट शिक्षण अधिकारी साहेबांना दिलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे, असं पेपरमध्ये मेन्शन केलेलं आहे.
हो हो दिलेले. हो, माझ्याकडे तसे अधिकृत पत्र पण आहेत.
आणि तुम्ही त्या बाबतीत आता तहसील ऑफिसमध्ये आले आहेत, तर तुम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली का?
हो, मी आज गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला आली, पण ज्यावेळेस मी भेटायला आले त्यावेळेस ते जेवत होते, म्हणून मी त्यांच्या केबिनच्या बाहेर बसले होते. आणि त्याच्यानंतर ते जेवून ते अचानक निघायला लागलं, तर मी त्यांना अडवलं, म्हटलं सर मला तुमच्याशी बोलायचं आणि मी तुम्हालाच भेटायला आलेले, तुम्ही जेवत होता म्हणून मी थांबले होते बाहेर. तर म्हणाले हा बोला. तर मी म्हटलं सर आज नऊ दिवस झाले, तुम्ही शाळेवर एफ आय आर जी करणार आहे ती काय म्हणजे कुठपर्यंत आलेले आहे त्यांचं, तुम्ही एफ आय आर अजून कधीपर्यंत कराल किंवा का नाही केली अजूनपर्यंत, असं मी त्यांना विचारलं. तर ते मला म्हणाले की आमचं अजून ते प्रोसेसमध्ये आहे. तर मी म्हटलं सर प्रोसेसमध्ये आहे पण किती दिवस लागतील, दोन दिवस चार दिवस, असं तुम्ही मला सांगा की अजून किती दिवस लागतील. तर ते तुम्हाला ते आम्ही सांगू शकत नाही, असं त्यांचं उत्तर होतं.
अच्छा, ठीक आहे. काय त्यांचं गोपनीय असेल ते त्यांना माहिती आहे, पण परंतु तुम त्यांना जेव्हा आदेश दिले एफ आय आर करण्याचे, तर मग त्यांच्यावर एफ आय आर करण्यासाठी ते डालमडोल करत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच डालमडोल करत आहे, कारण स्वतः चौकशी समितीमध्ये पण ते होते आणि ह्यांनी चौकशी करून वरती जर पाठपुरावा करून सर्व पाठवलेलं आहे आणि जर राक्षे साहेबांनी यांना सांगितलेलं आहे की तुम्ही यांच्यावर कारवाई करा, मग अजून कसली चौकशी बाकी आहे? ऑलरेडी चौकशी करूनच तुम्ही वरती पाठवलं होतं ना.
तर जर त्यांच्यावर जर एफ आय आर नाही झाली तर तुमचं पुढचा म्हणजे पुढचं पाऊल का काय असेल?
आता मी स्वतः राक्षे साहेबांना फोन केला होता की सर काय झालं, इथे मी पोतेकर साहेबांना भेटले तर ते अशी अशी उत्तरं देत आहेत. तर मला राक्षे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की मॅडम तुम्ही तीन दिवस थांबा, आम्ही पूर्ण थोडंसं एक आम्हाला फक्त ते जे गोण्या वगैरे जे काय चोरी गेले तर त्याचे काय ते रेट वगैरे काढत आहेत, म्हणजे त्यांची काहीतरी प्रोसेस चालू आहे, तर तीन दिवसाचा तुम्ही मला टाइम द्या, त्या तीन दिवसांमध्ये आम्ही यांच्यावर कारवाई करू.
अच्छा, म्हणजे राक्षे साहेबांशी तुमचं बोलणं झालं
हो, राक्षे साहेबांचं माझं आता बोलणं झालेलं.
म्हणजे दोन ते तीन दिवसात शंभर टक्के कारवाई करणार असं त्यांनी सांगितलं.
हा, दोन ते तीन दिवसांमध्ये ते एफ आय आर त्यांच्यावर दाखल करणार आहेत, पण एफ आय आर मध्ये ते कुठली कुठली कलमं दाखल करणार आहेत हे याच्याबद्दल त्यांनी अजून काही सांगितलेलं नाही.
अच्छा, ते ते तुम्हाला विचारल्याशिवाय आणि ते एव्हिडन्स जेवढे भेटतील त्या एव्हिडन्स बघितल्यानंतरच ते त्याच्यावर एफ आय आर चे जे कलम लागतात त्याप्रमाणे ते कायद्यानुसार कलम लावतील. परंतु तुम्हाला जो न्याय पाहिजे होता तो आतापर्यंत भेटला आहे का?
नक्कीच नाही भेटलेला आहे, कारण जोपर्यंत संबंधितांवर कारवाई होत नाही आणि योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की हा न्याय पुरा आहे.
हा, तर SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांना मी एवढंच क- कळू इच्छितो की अ, आता मनीषाताई पोळ ज्या आता तहसील ऑफिसला फॉलोअप करण्यासाठी आलेल्या आहे गट शिक्षण अधिकारी यांना भेटायला, कारण अ, त्यांना असं वाटलं की मला न्याय भेटला, एफ I ची कॉपी त्यांच्या हातात, की त्यांना राक्षे साहेबांनी अ, जे ठाण्याचे जे शिक्षण अधिकारी आहेत अ, त्यांनी त्यांना एक एक कॉपी दिलेली आहे की तुम्ही शाळेच्या मुख्याधिकारीवर, जे जे शाळेचे जे प्रिन्सिपल आहे त्यांच्यावर, शाळेवर किंवा जे जे गुन्ह्यामध्ये लोक आहेत त्यांच्यावर तुम्ही एफ आय आर करा. तर ते एफ आय आर करण्याचे जे राईट्स आहे, जी पॉवर आहे ती गट शिक्षण अधिकारीला आहे फक्त. आणि अ, ते गट शिक्षण अधिकारींना भेटण्यासाठी या मनीषा ताई पोळ आलेल्या, तर त्या मनीषाताई पोळ त्यांना भेटायला गेला तर त्यांनी त्यांना अ, वेळ दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी तिथे जागेवरून राक्षे साहेबांना परत फोन केला तर राक्षे साहेबांनी सांगितलं, मॅडम तुम्ही दोन दिवस थांबा, हे येणाऱ्या दोन दिवसात सोमवार ते मंगळवारपर्यंत आम्ही त्यांच्या, त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करू असं त्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे. SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांना मी एवढं सांगतो, हा मेसेज जास्तीत जास्त तुम्ही, अ, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा विषय जास्तीत जास्त, अ, हा मेसेज जास्तीत जास्त आपण शेअर करा, वाढवा पुढे. आणि या मनीषाताई, अ, पोळ ज्या भांडत आहे भ्रष्टाचाराविरोधात, तर त्यांना न्याय मिळवून देण्याची एक आमची जी इच्छा आहे तशी तुमची पण इच्छा असावी, सर्व महिलांची इच्छा असावी. आणि गट शिक्षण अधिकारी साहेबांनाही माझं एवढंच म्हणणं आहे, जेव्हा तुम्हाला आदेश दिले आहे तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करून टाकली पाहिजे किंवा करून टाकली पाहिजे म्हणजे जेव्हा तुमच्याकडे एव्हिडन्स आहे, सर्व पेपर आहेत, तर अजून आता तक आत-, सम-, आणि सम-, चौकशी समितीमध्ये सुद्धा तुम्ही होते आणि रिपोर्ट सुद्धा तुम्ही, अहवाल सुद्धा तुम्ही पाठवला आणि त्या अहवाला, अ, नुसार एफ I R चे आदेशही राक्षे साहेबांनी दिले, तर एफ आय आर करण्यासाठी एवढे डालमडोल, डालमडोल का होत आहे? तर माझा बोलण्याचा अर्थ एवढाच आहे की आता वेळ किती घेणार तुम्ही, तर एवढं तुम्ही, अ, अ, मनीषाताई पोळ यांना सांगावं आणि त्यानुसार मग ते पुढचा काय पाऊल असेल ते उचलेल, ते पुढे आम्हाला सांगतीलच. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath पश्चिम तहसीलदार office.
SPEED NEWS BHARAT.